नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर तुम्हाला वाटत असेल आज वहिनीने परत तुमच्यासमोर काय घेऊन आलेले आहे, तर आज तुम्हाला मी सांगतो काय घेऊन आलेले आहे आणि काय आता शिल्लक राहिलेले आहे आणि काय आता संपलेले आहे ते पण मी तुम्हाला सगळं दाखवणारच आहे. वर्ष 2 वर्ष झालं आपण मसाला पण चालू केलेले आहे आणि त्याबरोबर आपण उन्हाळ्यात पापडचं पण सगळ्यांना सगळ्यांना घरपोच पण पापड दिलेले आहे. तर आता पापड संपलेले आहे, त्यामुळे ना आपण म्हणजे थोडंफार असं उडीद पापड वगैरे आहेत ते पण तुम्हाला मिळू शकते. आणि बऱ्याचदा उन्हाळ्याचं वाळवण पदार्थ ते सगळं संपलेले आहे आणि आपण उन्हाळ्याचं वाळवण पदार्थ संपल्यावर आपण तुमच्यासाठी आहे ना कडधान्य पण घेऊन आलेले आहे. तर आता तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवते, हे आपलं गावाकडची टेस्ट मधलं आहे ना कांदा लसूण मसाला आहे. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा छान आहे आणि खायला पण खूप चविष्ट आहे. आणि आपण अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुठले आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. तुम्ही हे मसाला वापरले तर तुम्हाला म्हणजे चांगलंसं म्हणजे चवीला पण चांगलं लागणार आणि कलर पण येणार आणि चविष्ट पण तेवढंच लागणार. आणि त्यामध्ये आपण आहे ना 26 प्रकारचे खडे मसाले आणि 3 प्रकारचे लवंगी मिरची, बॅडगी मिरची आणि शंकेश्वरी मिरची, 3 प्रकारची मिरची घालून आणि पूर्ण त्याचं देठ वगैरे काढून पूर्ण चांगलंसं उन्हामध्ये वाळवून आहे ना. आणि ह्यामध्ये आपण तुम्हाला महत्त्वाचं सांगतो मी, देशी लसूण, देशी तीळ, देशी धने वगैरे आपल्याला किती प्रमाणात देशी मिळतोय ना ते सगळं आपण शेतकऱ्यांकडे गोळा करून आहे ना हे मसाल्यामध्ये आपण घातलेले आहे. त्यामुळे मस्त सुगंध पण येतोय हा मसाल्याचा. काही ठिकाणी आहे ना थंडगार वातावरण असतो आणि त्यांच्यासाठी सुद्धा आहे ना हे वर्षभर मसाला टिकण्यासाठी आहे ना आपण ह्यामध्ये पूर्ण कांदा उन्हामध्ये पूर्ण असं पातळ चिरून आहे ना ते वाळवून त्यामध्ये घातलेले आहे. त्यामुळे थंडगार वातावरण असलं तरी सुद्धा आहे ना त्या मसाल्याला काहीच होत नाही. असा ह्या पद्धतीने आपण इथं कांदा लसूण मसाला तयार करून घेतलेले आहे. आता तुम्ही इकडे बघू शकताय हे देशी मटकी आहे आणि हे जास्त म्हणजे शहरात वगैरे मिळत नाही, आपण गावाकडे असल्यामुळे आपल्याला आहे ना हे सहज उपलब्ध होऊ शकते. हे देशी आहे ना खायला पण आपल्या आरोग्यासाठी तेवढंच पौष्टिक आहे. पूर्ण असं चांगलं असं भिजवण्याला मोड वगैरे आणलं तर मस्तच लागतो, आपल्या आरोग्यासाठी पण पौष्टिक असतो. आता थोडंफारच शिल्लक राहिलेले आहे, तोपर्यंत ना तुम्ही हे व्हॉट्सअप नंबरवरती ना तुम्ही ऑर्डर करू शकताय. आता इकडे बघा हे काळा मसाला आहे आणि हे अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले ढंकामध्ये कुठलेले आपले घरगुती मसाला आहे काळा मसाला. तर आहे ना ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला आहे ना 3 प्रकारचे मिरची भेटेल, लवंगी मिरची, शंकेश्वरी आणि बॅडगी. त्यामध्ये आहे ना 3 प्रकारचे आपण मिरची वापरलेली आहे. हे सुद्धा आहे ना आपण पूर्ण देठं वगैरे काढून उन्हामध्ये चांगलंसं वाळवून आहे ना पूर्ण स्वच्छ करून, आणि मिरचीमध्ये आपण मिरची आणताना आहे ना त्यामध्ये काही एक एक मिरची पांढरं असतो आणि एक एक मिरची खराब असते, त्यामुळे आपण पूर्ण स्वच्छ करून मग आहे ना आपण चांगलं असं उन्हामध्ये वाळवून ते घेतलेलं असतं. आपण कांदा लसूण मसालामध्ये आहे ना कसं देशी वापरतो त्याच पद्धतीने आहे ना लसूण वगैरे पूर्ण आपण देशी वापरलेले आहे आणि कांदा सुद्धा आपण पूर्ण चांगलं असं उन्हामध्ये वाळवून ते आपण तेलामध्ये परतून आहे ना हे काळा मसाला आपण मस्त असं झणझणीत असं तयार करून घेतलेले आहे. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला 26 प्रकारचे खडे मसाला मिळणार आणि 3 प्रकारचे मिरची, असं वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला आहे ना म्हणजे सगळं आपण खडे मसाला मिरची वगैरे वापरून आणि कमी प्रमाणात मीठ वापरून हे आपण मसाला तयार करून घेतलेले आहे. आणि काही जण काय करतात, जास्त मीठ वापरू नये ना त्याचं वजन वाढवायचं काम करतात, पण आम्ही असं हित करत नाही. आपण पूर्ण सगळं आहे ना आपण देशी वगैरे वापरून कमी प्रमाणात मीठ वापरून आहे ना जास्त दिवस आपला मसाला टिकायला पाहिजे, त्यानुसार आपण आहे ना इथं मसाला तयार करून घेतलेले आहे. तुम्ही फक्त आहे ना भाकरी बरोबर तुम्ही तेल चटणी खाल्लं तरी पण तुम्हाला ते तोंडाला चव म्हणजे चांगलंसं लागायला पाहिजे, त्या पद्धतीने आपण घरी कसं खातो त्याच पद्धतीने आपण इथं मसाला हे तयार करून घेतलेले आहे. हे बघा आता तुम्ही इकडे बघू शकताय, हे देशी चवळी आहे. हे दिसायला पूर्ण असं बारीक असतो आणि थोडंसं आहे ना ह्याला कलर चॉकलेटी कलर असतो. हे बघा ह्या पद्धतीने आहे ना काही जण तुम्हाला फसवणूक पण करतात, ते एक एकदा जाड असतो असे त्या पद्धतीने आहे ना ते देशी आहे असं म्हणतात आणि तुम्हाला विक्रीसाठी घेऊन येतात बाजारमध्ये. आणि काही जणांना चवळी देशी चवळी कुठलं असतो, हॅब्रेड असतो, ते काही जणांना माहीतच नसतं, त्यांनी तसंच खरेदी करतात. पण ह्या पद्धतीने इथं बारकं आणि चॉकलेटी कलरचं आहे ना असं हे देशी चवळी असतो. हे पण ह्याचं भाजी वगैरे केलं ना मस्त लागतो. ह्याचं उसळ वगैरे तुम्ही करून खाल्लं ना मस्तच, आणि सगळ्यांना पण हे असंच आवडतो. आणि आता पावसाळ्याचा दिवस आहे त्यामुळे असंच तुम्ही हे शिजवून मीठ वगैरे खाऊन खाल्लं तरी पण खूप चविष्ट लागतो. आणि डब्याला तर हे सुक्या भाजी वगैरे केलं तर मस्तच लागतो. त्या पद्धतीने आपण हे तुमच्यासाठी ना आपण देशी चवळी सुद्धा घेऊन आलेले आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो हे गावाकडची टेस्ट मधलं आहे ना हे तर्रीचं लाल मिरची पावडर आहे. आणि तर्रीचं लाल मिरची पावडर म्हणजे काय, आणि त्यामध्ये आपण आहे ना 80% बेडगी मिरची आणि 10% लवंगी आणि 10% शंकेश्वरी वापरून आहे ना त्याचं पूर्ण स्वच्छ देठ वगैरे काढून ते आपण ते बेडगी मिरची वापरलेले आहे. जास्त लोकांसाठी आपण स्वयंपाक वगैरे करणार असेल तर आणि बाहेर आपण कार्यक्रममध्ये वगैरे करणार असेल तर तिथं आपण जास्त रस्सा भाजी वगैरे असं काय तर आपण बनवत असतो आणि तिथं आपल्याला जास्त तर्री पाहिजे. आणि लोक काय करतात आपल्या भाजीला रस्साला तर्री आहे का नाही बघतात, तर आहे ना आपलं हे तर्रीचं मिरची पावडर आपण त्यासाठीच ते तयार करून घेतलेले आहे. तुम्ही थोडंफार घातलं तरी सुद्धा आहे ना ते रस्साला चांगलंसं तर्री येणार, मस्त कलर पण येणार आणि खायला पण तेवढंच चविष्ट लागणार आणि सगळ्यांना पण आवडणार. असं या पद्धतीने आपलं हे मसाला आहे. हे आपलं गावाकडची टेस्ट मधलं आहे ना हे देशी हळद पावडर आहे. आता पावसाळा सुरू आहे आणि काही मुलं वगैरे आता शाळेला वगैरे जातात, येताना जाताना वगैरे भिजून येतात आणि ऑफिसला वगैरे गेलेले असतात आणि येता जाता पाऊस वगैरे लागला तर भिजून ते आजारी पडतात, लगेच खोकला सर्दी वगैरे होत असतात. आणि हे देशी हळद पावडर आहे ना तुम्ही थोडंसं कोमट पाणी वगैरे करून आहे ना त्यामध्ये एक अर्धा चमचाभरच तुम्ही हे देशी हळद पावडर घालून आहे ना तुम्ही पेलं तर ना तुमचं खोकला थोडंफार कमी होऊ शकते. आणि तुम्ही रोज रात्री झोपताना दुधामध्ये आहे ना दूध उकळून त्यामध्ये थोडंफार हळद घालून आहे ना ते तुम्ही पेलं तर तुमच्या आरोग्यासाठी पण हे खूप फायदेशीर असतो. ह्या पद्धतीने आहे ना हे देशी हळद पावडर आहे, तुम्ही रोज या भाजीमध्ये पण वापरू शकताय आणि तुम्ही दुधात पाण्यात पण हे ना हे हळद पावडर पिऊ शकताय. असं ह्या पद्धतीने आपण हे देशी हळद पावडर आहे ना तुमच्या समोर घेऊन आलेले आहे. राजापुरी व्हरायटीचं हे हळद पावडर आहे. हे बघा हे देशी मूग आहे.
तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण हे कडधान्याचं दाखवलेले आहे, त्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी आता नवीन लोक आलेले आहेत त्यांच्यासाठी मी हे दाखवते. हे बघा, हे देशी मूग आहे, दिसायला हे पण बारीक असतो आणि थोडंसं कलर पण ह्याचा वेगळा असतो. ह्या पद्धतीने हे देशी मूग आहे आणि तुम्ही ह्याचा मोड पण आणू शकताय आणि ह्याचं सुकी भाजी, रस्सा भाजी ते पण करू शकताय. आणि हे ना ह्याचं तुम्हाला वेगवेगळं रेसिपी सुद्धा आमच्या चॅनलवरती आहे. मूग वगैरे शिजवून त्यामध्ये आपण भजी कसं करतो त्या पद्धतीने तुम्ही आहे ना ह्याच्यामध्ये गूळ वगैरे घालून ते पण आहे ना करू शकताय. त्यामुळं लहान मुलांना सुद्धा हे ना आवडीनं खातील असं ह्या पद्धतीने आपण हे देशी मूग घेऊन आलेले आहे. तर आता तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आहे ना आपण देशी काळा घेवडा सुद्धा दाखवलं होतं, पण आता ते संपलेले आहे. काही दिवसांना ते उपलब्ध झाले की मी तो परत आहे ना तुमच्यासमोर ते काळा घेवडा सुद्धा आहे ना घेऊन येतो. तर आहे ना आता सगळं कडधान्य झालं, मसाला झाला, आता तुम्हाला महत्त्वाचं सांगतो. आता नागपंचमीसाठी इकडे तुम्ही बघू शकताय हे एनगार ज्वारी घेऊन आलेले आहे. हे दिसायला बारीक असतो, मी तुम्हाला दाखवतो. हे नागपंचमीसाठी आहे ना खास आपण यासाठी आहे ना हे एनगार ज्वारी घेऊन आलेले आहे. दिसायला बारीक असतो आणि पांढरं शुभ्र आहे ना असे ज्वारी आहे. आपण रोजच्या आपण भाकरी वगैरे आपण ज्वारी वापरतच असतो, पण त्याच्यापेक्षा थोडंसं आहे ना हे वेगळ्या पद्धतीने ज्वारी असतो. आणि ह्याचंच आपण आहे ना चांगलं असं पाण्यामध्ये उकडून वगैरे ह्याचं लाया बनवलं की मस्तच लागतो. नागपंचमीसाठी तेवढंच नाही, असंच आहे ना आपण हे वर्षभर खाल्लं तरी पण चालतोय. वजन कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतोय आणि काही जण ते डाएट वगैरे करतात त्यांच्यासाठी पण हे आरोग्यासाठी खूप छान आहे. त्या पद्धतीने आहे ना तुम्ही हे वर्षभर खाल्लं तरी पण ना काहीच होत नाही आणि पौष्टिक पण असतो. आपला ज्वारी म्हटलं की काहीच अडचण येणार नाही, जडपणा वाटणार नाही, काय नाही. असं या पद्धतीने आपण कधी पाहिजे तेव्हा आपल्याला खाता येतो. असं या पद्धतीने आपण हे यनगार ज्वारी घेऊन आलेले आहे. त्याचबरोबर आहे ना सर्वांसाठी आहे ना एक खास ऑफर घेऊन आलेले आहे, ते सुद्धा आहे ना एक महिन्यासाठीच आहे, श्रावण महिन्यासाठी. तर आहे ना आपले गावाकडची टेस्ट कांदा लसूण मसाला आहे ना 1 किलो कोणी ऑर्डर करेल ना त्यांच्यासाठी आपण हे 250 ग्रॅम एनगार ज्वारी आहे ना फ्री देणार आहे. आणि तुम्ही कुठलेही ह्यामध्ये खडे मसाला घ्या आणि मसाला घ्या, तुम्हाला आहे ना कुरिअर चार्जेस फ्री आहे पूर्ण. भारतामध्ये आहे ना सगळीकडे तुम्हाला हे घरपोच मिळणार आहे. आणि ह्याचबरोबर आहे ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे पण मिळणार आहे आणि शेंगदाणा चटणी, जवस चटणी आणि कारळाचं चटणी, असं उडीद पापड वगैरे तुम्हाला सगळं भेटेल. आणि आपलं व्हॉट्सअप नंबर तुम्ही एक मेसेज केला ना तुम्हाला सगळं लिस्ट पण मिळेल आणि त्यातलं तुम्हाला काय पाहिजे ते पण तुम्ही आहे ना ऑर्डर करू शकताय. त्यामुळे आहे ना तुम्ही सुद्धा आहे ना वर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती ना पटकन ऑर्डर करा, तुम्हाला पण घरपोच मिळेल. धन्यवाद.